जय शिवराय. आज आपण दुर्ग आसावा ते दुर्ग अजिंक्यतारा गडकोट सायकलवारी मोहिमेदरम्यान पोचलो आहोत सातारा जिल्ह्यामध्ये. सातारा राजधानी, सैनिकांचा जिल्हा असंही म्हणता येईल. आणि जशी शूरवीरांची गाथा साताऱ्यात नेहमी घडत असतेच, याच वाटेवर अजून एक अवलिया आला आहे. त्यांचं नाव आहे बलराम महाराज. आणि त्यांची वैशिष्ट्य अशी आहे की त्यांनी प्रण घेतला आहे बारा वर्ष बारा ज्योतिर्लिंग करण्याचा आणि त्याच्यानंतर तेरा लाख वेळा ओम ओंकार करण्याचा. तर तेरा लाख वेळा ओंकार केल्यानंतर ते जप करण्यास बसणार आहेत. काल आपल्याला ते भेटले होते खंबाटकी घाटाच्या पायथ्याला. आणि त्याच्यानंतर मला बऱ्यापैकी अडचण आली होती पाचवडमध्ये. मग त्यांनी मला इन्व्हाइट केलं इकडे स्टेसाठी. त्यांची सोय करण्यात आली होती इकडे राजस्थानी ढाबामध्ये. आणि त्यांच्या समुदायाचे लोक खूपच हेल्पफुल म्हणता येतील. आणि हा पाचवडपासून जो पहिला पेट्रोल पंप लागतो त्याच्या इथेच हे हॉटेल आहे, श्रीजी राजपुरोहित राजस्थानी ढाबा. आणि काल एवढ्या दिवस एक मनात भीती असायची की अशा ढाब्यावर थांबताना की जे दारू पिणारे असतात त्यांचा बहुतांश वेळा त्रास होतो. बट भटकंतीमध्ये अजून एक निवारा एक्सप्लोअर करता आला मला. आणि नेक्स्ट टाईम नक्कीच आपण असे राजस्थानी ट्रा ढाब्यामध्येच राहण्याचा प्रयत्न करू. आणि इकडचा जो स्टाफ आहे तोही खूप हेल्पफुल होता बऱ्यापैकी त्यांनी. आणि ज जेवण तर खूपच भारी. पहिल्यांदाच तर दालवाटी चुरमा खाल्ला, मस्त एकदम आवडला मला. तुम्ही पण एकदा या रूटला कधी आला तर भेट देऊ शकता, हॉटेल श्रीजी राजपुरोहित राजस्थानी ढाबा. आणि आता आपण सुरुवात करतोय अजिंक्यताराकडे. पुन्हा एकदा भेटूया.